नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनल dish and destinations मध्ये. तर आज आपण करणार आहोत साशाचे ukdiche modak. तर चला रेसिपी करूया सुरू. तर सर्वात पहिले आपण एका गंजामध्ये पाणी घेऊयात, त्यात एक चमच साजूक तूप घालूयात आणि चवीनुसार मीठ पण घालूयात. आपण जेवढे तांदूळाचे पीठ घेतलेले आहे तेवढे समप्रमाणात आपण पाणीसुद्धा घेतलेले आहे. तर सर्व मिक्स झाल्यानंतर आपण यात तांदळाचे पीठ ॲड करून घेऊ. नंतर छान त्यांना एकजीव करून घेऊ. एकजीव झाल्यानंतर आपण त्यांना दहा ते पंधरा मिनटं असं झाकून ठेवून देऊ. नंतर आपण एका गंजामध्ये साजूक तूप घेऊयात. तूप छान गरम झाल्यानंतर आपण त्यात खवलेलं खोबरं ॲड करूयात आणि ते पण मंद आचेवर एक ते दोन मिनिट छान परतवून घेऊयात. त्यानंतर एक दोन मिनिट परतून घेतल्यानंतर आपण त्यात गूळ घालूयात. म्हणजे समजा आपण एक वाटी खवलेलं खोबरं घेतलं तर अर्धा वाटी आपण त्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. गूळ ॲड केल्यानंतर छान त्यांना आपण एकजीव मिक्स करून घेऊया. छान एकजीव मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये वेलची पूड घालूयात आणि त्यांना पण छान मिक्स करूया. नंतर याला पण आपण चार ते पाच मिनिट रेस्ट देऊया, कारण तो थंड येईल. नंतर आपण जो तांदळाचं पीठ ठेवलं होतं त्याला एका ताटामध्ये घेऊन छान हाताने नरम करून घेऊया. त्याने काय होईल, आपला मोदकाचा आकार छान होईल. नंतर आपण साच्यामध्ये पीठ घालून त्यात जो आपण स्टफिंग केली आहे ती भरून घेऊयात. छान आपण स्टफिंग त्यामध्ये भरून मोदक पूर्णपणे असा बंद करून घेऊया.
त्यानंतर आपण मोदक बाहेर काढून घेऊयात. बघा किती छान आकार असा आलेला आहे मोदकाचा. त्यानंतर आपण स्टीम करायला घेऊया. जर आपल्याकडे स्टीमर नसेल तर आपण इडलीचं जो पात्र असते त्यामध्ये एक एक मोदक ठेवून त्यावर त्याला आपण स्टीम करू शकतो. छान असं केसर वगैरे लावून घ्यायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिट आपण त्याला कमी आशेवर स्टीम करून घेऊयात. तर रेडी आहेत आपले ukdiche modak. मस्त छान आपण या मोदकांना साजूक तुपासोबत एन्जॉय करूयात. तर कशी वाटली आमची रेसिपी? चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.